हॅलो, आज मी बनवणार आहे झणझणीत मटण. त्यासाठी मी एक पाव मटण छान हळद, लिंबू आणि लाल तिखट लावून मॅरिनेट करून घेतलं आहे. आता मी इथे फोडणीची तयारी करते. त्यासाठी मी एक मोठा कांदा घेतला आहे जो मी बारीक चिरून घेणार आहे आणि सोबतच एक टोमॅटो घेतला आहे छोटा. फोडणीसाठी आपल्याला एक छोटा कांदा आणि एक टोमॅटो. मटण मला काही आवडत नाही, त्यामुळे फक्त मिस्टरांना पुरेल इतकंच पाव किलो मटण आणलं आहे आणि मी फक्त ग्रेव्हीच खाते. फोडणीसाठी आता मी कांदा, टोमॅटो, आलं लसूण मिरचीची पेस्ट, तेजपत्ता आणि कोथिंबीर असं घेतलं आहे. आता कुकरमध्ये मी तेल घातलं आहे. तेल चांगलं गरम झालं की आपण त्यामध्ये फोडणीसाठी तेजपत्ता, बारीक चिरलेला कांदा छान परतून घेणार आहोत. आता ह्यामध्ये मी आलं लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट ॲड करते. छान एकत्र करून आता आपण ह्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो ॲड करूया. कांदा छान लाल झाला की आपण त्यामध्ये टोमॅटो घालूयात. आता यामध्ये मी 1 चमचा हळद आणि 2 चमचे लाल तिखट ॲड करते. तुम्हाला हवं तेवढं तिखट तुम्ही अंदाजे मसाला वाढवू किंवा कमी करू शकता. मला जरा तिखटच लागतं. मसाले घालून झाल्यावर आपण छान परतून घेऊयात. आता ह्यामध्ये मी मॅरिनेट केलेलं मटण ॲड करते. आणि छान मिक्स करून घेते, जेणेकरून सर्व मसाले त्याला छान लागतील. आता मी यामध्ये कोथिंबीर ॲड करते, पुन्हा छान परतून घेते. तुम्ही बघू शकता मटणाला खूप छान तेल सुटलं आहे. नॉनव्हेजमध्ये तेल जास्त आलंच. आता तुम्हाला हवं त्या कन्सिस्टन्सीनुसार तुम्ही पाणी ॲड करू शकता. मी इथे 1.5 ग्लास पाणी ॲड केलं ह्यामध्ये. आता आपण ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात आणि कुकरचं झाकण लावून 3 ते 4 शिट्ट्या देऊयात, जेणेकरून मटण खूप छान शिजेल. कुकरचं झाकण मी लावलेलं आहे. आता आपण 3 शिट्टी येईपर्यंत वेट करूयात. तोपर्यंत इकडे मी वाटणाची तयारी करते. वाटणासाठी मी घेतलं आहे सुकं खोबरं, कांदा, त्यामध्ये 2-3 लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीर. हे सर्व छान भाजून मिक्सरला आपण लावून घेऊयात.
वाटण आपलं छान तयार आहे आणि इकडे कुकरलासुद्धा 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण उघडून बघूया. मटण छान शिजलेलं आहे. मस्त असा लाल कलर आलेला आहे आणि सुगंध अगदी अप्रतिम आहे. आता आपण ह्यामध्ये वाटण ॲड करूयात आणि पुन्हा एकदा 5 ते 7 मिनटं उकळ येईपर्यंत गॅस चालू ठेवूयात. मटणाला छान उकळ आली की गॅस आपण बंद करूयात. असं आपलं झणझणीत मटण खाण्यासाठी तयार. आता ह्यामध्ये मी गार्निशिंगसाठी कोथिंबीर ॲड केली. रेसिपी आवडली तर नक्की ट्राय करा. Thank you.